नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूबचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. पुढील चोवीस तासात मोठ्या पावसाचा अंदाज. तयार झाले पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र, जनतेने सावध व सतर्क राहण्याचा इशारा. उद्या एकवीस सप्टेंबर रोजी जिल्ह्यात होत आहे अकरा हजार चारशे पंचवीस निरक्षराची पात्रता व साक्षरता संख्याज्ञान चाचणी परीक्षा. अकरा हजार चारशे पंचवीस निरक्षर यात सहा हजार आठशे चोपन्न महिला तर चार हजार पाचशे अडुसष्ट पुरुष तर तीन तृतीयपंथी देणार आहेत नोंदणी झालेल्या शाळेत परीक्षा. पंचायत समिती सभापती पदाच्या आठपैकी सहा जागा राहणार आरक्षित तर दोन जागा राहणार खुल्या. दोन आठवड्यात गणासह गट व सभापतीचे सोडत निघणार. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदतीसाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केली पत्राद्वारे मागणी. कृषी व पशुसंवर्धन दुग्ध विकास विभागाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी साठ लाख त्रेचाळीस हजार रुपये केले मंजूर. यामुळे शेतकरी शेतमजूर यांना साधनाचा होणार लाभ. करजखेडा पाटोदा मोडवर दुचाकीला धडक दिल्यामुळे एक जण ठार. बेंबळी पोलीस ठाणे येथे झाला गुन्हा दाखल. जिल्ह्यात पोलीस आले ॲक्शन मोडवर. तुळजाई कला केंद्रानंतर अनेक कला केंद्रावर छापे मारले. बंद दरवाजाआड नाच गाण्याचे प्रकार झाले उघड, केला गुन्हा दाखल. तुळजापूर बसस्थानकांना दिले नवीन ला तुळजाभवानी तर जुन्याचे नाव नवीन. एस टीसाठी सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी सहाय्यक व चालक भरती प्रक्रिया राबवणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
छोट्यासाठी वाजले.
थोडं करा.
संभाजी महाराज असे दिले नाव. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीला सुनावली एकवीस वर्षाची सक्त मजुरी. येरमाळा परिसरात धावत्या वाहनावरील लूट मधून माल काढणे सुरूच. वीस हजाराचा मुद्देमाल केला पोलिसांनी जप्त. एस टीची एक हजार एस टीसाठी सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी सहाय्यक व चालक भरती प्रक्रिया राबवणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
थोडंसं थोडं करा.